नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील प्रोमोमध्ये अधिपती लग्न थांबवायचा खूप प्रयत्न करतो, पण शेवटी ती भुवनेश्वरीच. ती पुन्हा शब्दांचे खेळ खेळते. चारूची मेहंदी चालू असते, ती खूप आनंदात असते आणि इकडे अक्षरा बघते तर सिस्टर झोपलेले असतात. ती आता हळूच पळ काढते. सिस्टरला जाग येते, ते इकडे तिकडे शोधतात, पण अक्षरा कुठेच नसते. ते आता भुवनेश्वरीला फोन करतात आणि भुवनेश्वरी बजाला पाठवते. अक्षरा कशीबशी बाहेर पडणार तोपर्यंत बजा समोरून येतो. अधिपती चारूची मेहंदी बघतो आणि मनात म्हणतो, मास्तरीनबाईला यांच्या लग्नाची किती हौस होती आणि आज त्याच नाही. त्यासनी फोन तरी करतो. तो सिस्टरला फोन करून म्हणतो, अक्षरा सूर्यवंशी आहेत का, जरा बोलायचं होतं त्यांच्याशी. सिस्टर म्हणते, त्या झोपल्या. अक्षरा आता पळते आणि बजा तिच्या रूममध्ये येतो. ती आता पळत म्हणते, वाचवा वाचवा, हेल्प, वाचवा. ती आता बजाच्या हातातून सुटते आणि कॉटखाली जायला लागते. नर्स आता भिंतीला कान लावते. बजा आता कॉटखाली वागतो आणि म्हणतो, हे हे हे, एक साथ नमस्ते. अक्षरा म्हणते, काय हवंय तुला? तो म्हणतो तुम्ही. पुन्हा अक्षरा पळायला लागते. बजा म्हणतो, ओ टीचर मॅडम, आणि तिचा पाठलाग करतो. अक्षरा मोठ्याने ओरडते, वाचवा वाचवा. बजा म्हणतो, आता सगळे लग्नात असतील, कोणीच वाचवणार नाही, ओरडा अजून ओरडा, तसं पण तुम्हाला सगळ्यांनी वेडच ठरवलंय. हे सगळं फोनवर अधिपती ऐकत असतो, कारण नर्स एवढी घाबरते की फोन बंद करायलाच विसरते. अधिपती म्हणतो मास्तरीनबाई आणि धाव घेतो. तो पोचतो हॉस्पिटलमध्ये आणि समोरचं दृश्य बघून शॉकच होऊन जातो. तुम्हाला काय वाटतं, जेव्हा अधिपतीला कळेल की चारू हीच भुवनेश्वरी आहे आणि तिने एवढं मोठं कारस्थान केलं, तर तो तिला माफ करेल की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.